बघा, एका भांड्यात त्याच्या क्षमतेच्या 10% पाणी भरलेले आहे. जर भांड्यात आणखी 45 लिटर पाणी मावत असेल तर त्या भांड्याची धारक क्षमता किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? भांड्यात त्याच्या क्षमतेच्या 10% पाणी भरलेलं म्हणजे हे भांड, याचे दोन भाग, भांड भरलेलं आणि भांड रिकाम. भांड्यात त्याच्या क्षमतेच्या 10% पाणी भरलेलं आहे. किती टक्के? 10% पाणी भरलेलं. याचा अर्थ भांड 90% रिकाम आहे. आता गणित उत्तराप्रत जाण्यासाठी आपल्याला म्हणते की जर भांड्यात आणखी 45 लिटर पाणी मावत असेल, आता हे जे 45 लिटर पाणी मावणार कुठं, तर रिकाम्या भागामध्ये. अर्थात भांड्याचा हा रिकामा असलेला भाग 90% भाग म्हणजेच हे मावत असलेलं 45 लिटर पाणी. प्रश्न, भांड्याची धारक क्षमता किती? अर्थात 100% म्हणजे किती असा प्रश्न विचारा. हे 10% आणि हे 90% बेरीज 100% म्हणजे किती? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 100चा 45 सोबत छेदस्थानी 90 आणि हा प्रश्न समोर 45 दोन्ही 90 आणि 2 गुणिला 50 100, याचा अर्थ 50 लिटर ही त्या भांड्याची धारक क्षमता. आणि हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी प्रश्न, टाकीत किती पाणी मावेल ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.